Maharashtra Navnirman सेनेचे अधिकृत उमेदवार असून आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी जो आमची कार्याची पावती बघून आम्हाला न्याय दिला आहे आणि लोकांना बरेच उमेदवार असे आहेत की त्यांनी शिफारशी लावल्या, काही लोकांनी पॉकेट्स देऊन तिकीटं घेतली, हा मी स्पष्ट आरोप करील, कारण की ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. परंतु आज आम्ही कामाच्या जीवावर इथपर्यंत आलो आणि राजसाहेब ठाकरे यांनी आमचं काम बघूनच आम्हाला न्याय दिलेला आहे. आज जर पाहिलं तर पूर्ण राजकीय परिस्थिती पाहता मनसे हा सत्तेत येणारा पक्ष पाहत आहोत आणि राजसाहेब ठाकरे हे एक असं नेतृत्व आहे ज्यांनी मुंबई गाजवली आहे. ते आज ह्या गेवराई मतदारसंघामधल्या प्रस्थापितांना धडा शिकवल्याशिवाय शिवाय राहणार नाही आमच्या माध्यमातून. आणि आता मला सांगावंसं वाटतं, हा इतिहास आहे. आज या गेवराईमध्ये जवळपास घराणेशाहीचं राजकारण आहे, पवार पंडितांची गेवराई म्हणलं जातं, परंतु आम्ही सक्षम होऊन का आणि कामं करून जनतेत जाऊन सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये हात घालून आतापर्यंत इथपर्यंत आलो आहे आणि भविष्यामध्ये इतिहास घडणार आहे की आतापर्यंत कोणीच इथं उभं राहण्याचं डेअरिंग केली नव्हती. आणि आज मला सांगावं असं वाटतंय, आज आम्ही डेअरिंग केली आहे, या प्रस्थापितांना पुरून उरलं आहे या लढाईमध्ये. आणि आमचे नेते आदरणीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, जो मराठी माणूस म्हणून जाणला जातो, परखड नेतृत्व आहे, स्पष्ट नेतृत्व आहे, असे राजसाहेब ठाकरे या हे इथं चौदा तारखेला गेवराई येथील बाजारतळ इथं सकाळी दहा वाजता माझ्या प्रचारार्थ सभा घेण्यास येत आहेत. आज हा इतिहास आहे की कोणी आतापर्यंत हे जर भारतीय जनता पार्टी असेल, परत राष्ट्रवादी असेल, आता मशाल आहे, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे महायुती, महाविकास आघाडी, इथं इतर कोणाच्या सभा झालेल्या नाहीत दुसऱ्या, परंतु आज मनसेची इथं सभाही होते, आमचं नेतृत्वही इथं येत आहे आणि भविष्य इथं आहे. मनसेचा झेंडा ह्या गेवराई मतदारसंघामध्ये रोवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
ओके.